Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. निवडणूक आयोगाने जाहीर केलेली मतांची आकडेवारी पाहता मतदानाच्या दिवशी संध्याकाळी पाच वाजल्यानंतर मतदान केंद्रावर लांबच लांब रांगा लागल्या असल्या पाहिजेत. राज्यातील किती मतदारसंघावर संध्याकाळी पाच नंतर मतदारांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या याचे व्हिडिओ चित्रीकरणासह पुरावे निवडणूक आयोगानं जाहीर करावेत अशी मागणी करणारं पत्र काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी निवडणूक आयोगाला पाठवलं आहे. निवडणूक आयोगानं प्रसिद्ध केलेल्या अधिकृत आकडेवारीनुसार वीस नोव्हेंबर रोजी रात्री साडे अकरा वाजेपर्यंत पासष्ट पूर्णांक दोन टक्के मतदान झाले. दुसऱ्या दिवशी म्हणजे एकवीस नोव्हेंबर रोजी दुपारी तीन वाजता जाहीर केलेली अधिकृत आकडेवारी सहासष्ट पूर्णांक पाच टक्के होती, असं मुख्य निवडणूक अधिकारी यांना पाठवलेल्या पत्रात नाना पटोले यांनी म्हटलंय. निवडणूक आयोगानं स्वतः अधिकृतरित्या जाहीर केलेल्या आकडेवारीत एक पूर्णांक तीन टक्क्यांची तफावत कुठून आली असा सवाल नाना पटोले यांनी केलाय. एका दिवसात तब्बल नऊ लाख नव्याण्णव हजार तीनशे एकोणसाठ मतांची वाढ कशी झाली असा सवाल देखील नाना पटोले यांनी उपस्थित केलाय. मतांच्या टक्केवारीतील तफावत पाहता हा प्रकार गंभीर आणि चिंताजनक वाटत आहे. मताच्या या वाढीबद्दल जनतेच्या मनात शंका उपस्थित होत असतील तर त्या दूर करणं निवडणूक आयोगाचं कर्तव्य आहे. निवडणूक आयोगानं स्वतः पुढे येऊन आपली भूमिका पुराव्यासह स्पष्ट करावी आणि जनतेच्या मनातील शंकांचं समाधानकारक उत्तर द्यावं असं या पत्रात नाना पटोले यांनी म्हटलंय. दरम्यान मतांमध्ये अशी अचानक वाढ होणं संशयास्पद असल्याचं नाना पटोले यांनी म्हटलंय. लोकशाहीमध्ये निष्पक्ष आणि पारदर्शकपणे निवडणुका पार पाडणं हे निवडणूक आयोगाचं कर्तव्य असतं. मतांच्या वाढीबद्दल जर जनतेच्या मनात शंका उपस्थित होत असतील तर ते निवडणूक आयोगाच्या विश्वासार्हतेला तडा देणारं असल्याचं नाना पटोले यांनी व्यक्त केलंय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, मुंबई. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.